नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला होता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता असे मिळून एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले होते. पण आता प्रत्येक शेतकऱ्यांना आतुरता आहे की पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता केव्हा मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर मिळालेल्या माहितीनुसार सध्या आता निवडणुका चालू आहेत, आचारसंहिता चालू आहे. या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजे पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता येणार आहे किंवा नाही स्टेटस कशा प्रकारे पाहू शकता. तर तुम्हाला नमोचा हप्ता पाहायचा असेल तर N S M N Y dot Maha I T dot O R G या वेबसाईटला भेट द्यावं लागेल. त्या ठिकाणी बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करावं लागेल. बेनिफिट स्टेटसमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाका आणि ओ टी पीच्या आधारे तुम्हाला स्टेटस या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजेच आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता असे मिळून चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.